अनपेक्षित आणि अत्यंत धक्कादायक आणि एक टोटली एक उद्ध्वस्त करणारा दिवस होता आमच्या परिवारासाठी मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या असंख्य लोकांसाठी पुण्यस्मरण आहे सगळ्यांना साहेबांच्या खरं आहे दोन हजार चा तीन जूनचा जो दिवस होता तो अत्यंत अनपेक्षित आणि अत्यंत धक्कादायक आणि एक एक टोटली एक उद्ध्वस्त करणारा दिवस होता आमच्या परिवारासाठी मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या असंख्य लोकांसाठी आता पंचवीस आलेला आहे आणि बारा डिसेंबर आणि तीन जून आणि दसरा हे तिन्ही मुंडे साहेबांनी त्यांना समर्पित कार्यक्रम आहेत खरं तीन जून आणि बारा डिसेंबर ते असताना विषयच नव्हता आज त्यांच्या आठवणीमध्ये आम्ही अकरा वर्ष हे कार्यक्रम सातत्याने घेत आहोत अगदी कोविडमध्ये येणं शक्य नव्हतं हो तेव्हा सुद्धा लोकांनी घरोघरी गावोगावी हे कार्यक्रम केले तर ही एक परंपरा आहे लोकांवर आणि मुलगी म्हणून माझं कर्तव्य आहे कोणाची आईवडील केले तर त्यांच्या पुण्यस्मरणाला ते कीर्तन ठेवतात भोजन ठेवतात तसंच हा कार्यक्रम आहे हा तसंही आमचा कार्यक्रम हा जूनचा अत्यंत सिम्पल आहे आणि मुंडे साहेबांवर प्रेम करणारे मोठे मोठे नेते सगळे जण गडावर येऊन गेलेले आहेत तर आता मी यावर्षी फर प्रचंड साधा कार्यक्रम आम्ही ठेवलेला